नमस्कार मंडळी, मी प्रिया स्वागत करते तुमचं आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. आजची रेसिपी एकदमच युनिक होणार आहे. तुम्ही ह्या अगोदर ही रेसिपी कधी खाल्ली आहे का मला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि जर खाल्ली आहे तर ह्याला तुम्ही काय म्हणता ते सुद्धा कळवा. matki आणि अंड्यापासून आज आपण ही भाजी बनवणार आहोत. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी matki घेतलेली आहे. matki स्वच्छ धुवून आपल्याला उकडवायची आहे. त्याच्यासाठी मी matkiत एकदम पाव ग्लास एवढेच पाणी घातलेलं आहे. शिजण्यासाठी जेवढं गरजेचं आहे तेवढंच पाणी घाला, जास्त पाण्याचा वापर करू नका. तर matki एकदम गाळ शिजवायची नाही, तर 70-80% आपल्याला matki शिजवायची आहे. चवीप्रमाणे मीठ घातलं आणि हलवून घेतलं. आता आपल्याला matki ही शिजून घ्यायची आहे. तर बघू शकता matki शिजून तयार झालेली आहे. ज्या पद्धतीने आपण मटकीची भेळ करतो ना, त्यावेळेस जशी matki शिजवतो तशीच आपल्याला शिजवायची आहे, जास्त गाळ करू नका. तर आता कढईमध्ये मी 1 ते 1.5 चमचा तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की लगेचच त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं घाला, अर्धा चमचा मोहरी घाला. जिरं मोहरी छान फुलू द्या, नाहीतर तो खाताना कचकच लागतं. ते छान फुललं की लगेचच आता त्याच्यामध्ये एक कापलेला मोठा कांदा घाला. कांदे छोटे असतील तर 2 कांदे घाला. चवीप्रमाणे मीठ घालायचं. आता कांद्यात अशा पद्धतीने मीठ घातलं ना, कांदा लवकर परतला जातो आणि एकसारखा छान लाल रंगावरती परतला जातो. बघू शकता कांदा परतून तयार झालेला आहे. आता त्याच्यामध्ये घाला एक छान पिकलेला लाल टोमॅटो, छान पातळ खापा करून घाला म्हणजे लवकर मऊ पडेल. 1 चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे, सोबतच 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता घाला 1 चमचा किचन किंग मसाला आणि अगदी पाव चमचा एवढीच हळद घालायची आहे. आता मसाले जाळू नये म्हणून थोडंसं पाणी घाला आणि छान एकदा संपूर्ण एकजीव करून घ्या. झाकण ठेवून 2-4 मिनटं वाफ काढा. बघू शकता मसाल्याने छान तेल सुटलेलं आहे. टोमॅटोसुद्धा मऊ शिजून तयार झालेले आहे. आता जी उकडून घेतली होती ती matki आपल्याला ह्याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. ही भाजी आपल्याला सुकीच करायची आहे, त्यामुळे मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं मटकीमध्ये पाणी गरजेपुरतंच घाला. आता matki 2 ते 3 मिनटं छान आपल्याला ह्या मसाल्यामध्ये परतून घ्यायची आहे. matki परतून तयार झालेली आहे. आता गॅस एकदम कमी करायचा आणि मधोमध अशा पद्धतीने जागा करायची आहे. त्याच्यामध्ये अर्धा ते 1 चमचा तुमच्या आवडीनुसार तुम्ही तेल कमी जास्त करू शकता. अर्धा 1 चमचा तेल घ्यायचं आणि आता त्याच्यामध्ये आपण 2 अंडे अशा पद्धतीने फोडून घालणार आहोत. आता तुम्हाला जास्त अंडा आवडत असेल तर तुम्ही 3 किंवा 4 अंडेसुद्धा एवढ्या मटकीसाठी वापरू शकता, पण मी 2च अंडे या ठिकाणी वापरलेले आहेत.
तर बघा, आपण कांद्यामध्ये सुद्धा मीठ घातलं होतं, matki शिजताना पण मीठ घातलं, त्यामुळे बेतानेच आपल्याला अंड्यापुरतंच मीठ याच्यामध्ये घालायचं आहे आणि छान एकदा ढवळून घ्यायचं आणि झाकण ठेवून असंच आपल्याला कमी गॅसवरती 3 ते 4 मिनटं ठेवायचं आहे. गॅस फुल करू नका, एकदम कमी गॅसवरती ठेवून द्या. बघू शकता आता अंडे हे आपले शिजत आलेले आहेत. आता एकदम हलक्या हाताने आपल्याला हे संपूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे. जास्त जोरात न करता एकदम हलक्या हाताने असं एकजीव करा, जेणेकरून अंड्याचे एकदम बारीक तुकडे होणार नाही, मस्त मोठे मोठे तुकडे हे राहतील आणि ते खाताना खूप छान लागतात. तर संपूर्ण साहित्य एकजीव झालं की लगेचच झाकण ठेवून 4 ते 5 मिनटं वाफ काढायची आहे. त्यानंतर बघू शकता आपली ही भाजी बनवून तयार झालेली आहे. तर ही अंड आणि matkichiusal बनवून तयार झालेली आहे. एकदम युनिक रेसिपी आहे आणि खाण्यासाठी म्हणाल तर एकदम चवदार अशी ही लागते. बाजरीच्या ज्वारीच्या भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर डाळ भात बनवला असेल तर तोंडी लावण्यासाठी तुम्ही अशा पद्धतीची ही रेसिपी बनवू शकता. खाण्यासाठी एकदम चवदार आहे आणि एकदम मसालेदार काहीतरी चमचमीत खावंसं वाटत असेल आणि अशा वेळेस तुम्ही ही भाजी नक्की बनवू शकता. वरून छानपैकी हिरवी कोथिंबीर टाकून घ्यायची, पुन्हा एकदा एकजीव करायचं आणि आपली ही भाजी खाण्यासाठी बनवून तयार झालेली आहे. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशाच पद्धतीच्या नवनवीन रेसिपी दररोज सकाळी 8 वाजता आपल्या चॅनलवरती अपलोड होत असतात, त्यामुळे आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व पुढं कुठली तुम्हाला रेसिपी पाहायची ते कमेंट करून कळवायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.